नमस्कार, मी शामराव mokashi. आणि आता रिक्षा परमिट बंद झाली पाहिजेत, बंद झाली पाहिजेत हे सगळ्यांचं म्हणणं आहे. पण ती परमिट बंद होतील का? मुळात परमिटच कसे चालू झालेत? परमिटचाच मुळात आज बी काळा बाजार आहे. आज बी 30-40% परमिट काळ्या बाजारात चालतात. कोण बी कोणाच्या बी गाडी चालवतील, ज्यांना गरज नाही ते. शिवाय RTOमध्ये तर एवढा मोठा भ्रष्टाचार चालतो की बिनधास्तपणे परमिट दिली जातात कायदे बगलेला सारून. रिक्षा टॅक्सी परमिट हे न्यायप्रविष्ट आहे, उच्च न्यायालयात प्रकरण हे प्रलंबित आहेत. की भाषेचं ज्ञान लागतं का? मराठी भाषा महाराष्ट्राची त्याला आलीच पाहिजे. लायसन देतेवेळी, परमिट देतेवेळी आणि रिक्षा टॅक्सी चालवण्यासाठी जो बिल्ला लागतो तो देतेवेळी त्याला भौगोलिक परिस्थिती माहिती आहे की नाही, भाषा येते की नाही, ह्याच्यासाठी RTO अधिकाऱ्यानं त्यांची तपासणी करायची असते. आता तपासणी म्हणजे कशी, त्याला एक 10-12 प्रश्न विचारायचे असतात, मराठीत विचारायचे असतात, त्यानं मराठीत उत्तरं द्यायची असतात. शिवाय एक 8-10 प्रश्न, 10-12 प्रश्न त्याचं स्वतः रायटिंगनं लिहायचं असतं या, म्हणजे जे काय विचारेल तेच त्यानं रायटिंगला लिहायचं असतं. जर त्याला ही भाषा येत असेल तर तो पात्र ठरतो. शिवाय ह्याची व्याख्या काय आहे? स्थानिक हवं आहे म्हणजे 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला हा तहसीलदार कार्यालयातून दिला जातो. म्हणजे आपण ज्या एरियातला आपला पत्ता आहे त्या एरियातलं जे तहसीलदार कार्यालय आहे तिथला. परंतु इथं RTOमध्ये भ्रष्टाचार बोकाळल्यामुळं, पैसे खाण्यामुळं इथं परमिट बेदरकारपणे दिली जातात. आता मी तुम्हाला एक उदाहरणच सांगतो तुम्हाला सरळ सरळ खुल्लम खुल्ला की दहिसर RTOमध्ये ज्या वेळेला आपण बिल्ला काढतो त्यावेळी ते UPचं लायसन आहे की राजस्थानचं आहे की अन्य कुठल्या राज्यातलं आहे, परराज्यातलं आहे, हे पाहिलं जात नाही. लायसन 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी इथं ॲड्रेस चेंज केला जातो. खोटी कागदपत्र देऊन मुंबई शहरातला तहसीलदाराकडून 4000 रुपये देऊन दाखले आणले जातात. दाखले देणाऱ्यांची टुळकी तिथं आहेत. मोठं ह्याच्यात अर्थकारण आहे. आता भाषेची परीक्षा घेणं हे RTOवाल्यांची जबाबदारी आहे की म्हणजे त्याला 10-12 प्रश्न, प्रश्न म्हणजे काय, असं बोलता बोलताच आपण बोलतो, असे साधे प्रश्न असतात. मराठीत त्यांनी बोलायचं असतं आणि मराठीत त्यांना उत्तरं द्यायची असते. कमीत कमी 12 प्रश्न विचारले तर त्यातले 8 ते 10 प्रश्नांची तरी त्याला उत्तरं आली पाहिजेत.
आणि मग तेच त्याला तो शाळाबिळा कितवी शिकला आहे त्याच्यासाठी त्याचा जन्माचा दाखला लागतो, 15 वर्षाचा वास्तव्याचा दाखला, पोलीस व्हेरिफिकेशन म्हणजे हा कुठला गुन्हेगार नाही आणि इथं राहतो म्हणून तो इथलं त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड, काय वोटिंग कार्ड, काय राशन कार्ड किंवा स्वतःची रूम असेल तर त्याचं लाईट बिल वगैरे असं, म्हणजे असे प्रूफ लागतात, तो स्थानिक आहे. आणि 15 वर्षाचा तहसीलदाराचा दाखला. पण इथं काहीही दहिसर RTOमध्ये बघितलं जात नाही. निदान त्या वडाळा RTOमध्ये परीक्षा तरी घेतात, विरार RTOमध्ये मौखिक परीक्षा घेतात, पुन्हा तेच प्रश्न त्यांच्या त्या कागदावरती लिहून घेतात आणि ते फाईलमध्ये टाकतात की त्यांची खात्री झाली तर ते लगेच देतात. परंतु दहिसर RTOमध्ये तुमचं UPचं लायसन असून द्या, कुठलंही लायसन असून द्या, तो 6 महिन्यापूर्वी आलेला असून द्या, जर त्यालाच बोलता येत नाही आणि जो ते जे तिकडे गुरु त्यांचा जातो आहे त्याला बी येत नाही बोलता, असला हा सगळा लफडा. मग तिथं इथं पैशावरती खेळ चालतो, परमिट दिली जातात. हे प्रकरण न्यायालयात आहे, हेही कुणी विसरू नका. आणि शासन न्यायालयाच्या आडाला दडून ही परमिट दिली जातात. आता ते तुम्हाला जे इरादपत्र दिलं जातं ना रिक्षासाठी, त्याच्यात स्पष्टसुद्धा लिहिलेलं आहे, उच्च न्यायालयाला अनुसरून ही दिलेलं आहे. आता हे प्रकरणच न्यायप्रविष्ट आहे. आता हा कशामुळे तिथं गेलेलं आहे न्यायप्रविष्ट प्रकरण हे, त्याला भाषेचं ज्ञान आहे का नाही हे तपासण्यासाठी आहे. अनेक त्याच्यात विषय आहेत, व्यवसाय स्थानिकांचा आहेत. जर हे स्थानिकांनाच जर मिळत नसतील तर त्यांनी नोकरीसाठी जायचं कुठं? हाय तो हक्काचा व्यवसाय आहे, तोही जर नसेल तर करणार कोण काय? परंतु केवळ RTOच्या लाचखोरपणामुळं, पैसे खाण्यामुळं इथं परमिट दिली जातात. आता समजा ऑनलाईननं काम होत असल्यामुळं मुंबई महानगर क्षेत्रातील 11 कार्यालय येतात, आता भाईंदरच्या सह येतात. परंतु इथं कशीही अंदाधुंदीनं दहिसर RTOमध्ये कामं केली जातात. कुठलाही दाखला असतो मुंबई शहरातला, तो 15 वर्षाचा दाखला असतो, तो राहतच नाही. मुंबई शहर लिहिलेलं असतं त्याच्यावर स्पष्ट, चाळीचं नाव आणखीन मुंबई शहर. पण ॲक्च्युली हा दाखला ज्या आपण विभागात अर्ज करतो, ज्या RTOकडं अर्ज करतो, आपण राहतो त्या विभागातील तहसीलदाराचा लागतो. परंतु तिथे दहिसर RTOच्या समोर टेबलं टाकूनच बसले दाखला देणारे, 4000 रुपये घेतात आणि दाखला देतात आणून 4-5 दिवसात. कुठे कागदपत्र देऊन दाखला बी खोटा, मौखिक भाषेची परीक्षा घ्यायची नाही. शिवाय परराज्यातली लायसन म्हणजे UP, Bihar, झारखंडची लायसन हिथं 6 महिन्यापूर्वी करतात.
हेच अधिकारी करतात, पैसे खातात आणि लायसन देतात आणि तेच लायसनवरती पुन्हा पैसे खातात आणि बिल्ला देतात आणि पुन्हा पैसे खातात आणि परमिट देतात. ही चुकी RTO अधिकाऱ्यांची आहे. अशा दोषी अधिकाऱ्यांच्यावरती निलंबनासारखी सुद्धा कारवाई केली पाहिजे. आपण 8-10 पत्र मुख्यमंत्र्यांना लिहिलेले आहेत, वेळोवेळी लिहित असतो आपण पत्र. सस्पेंडच करा ना एकदा, ह्यांना काय होईल ते. म्हणजे पैसा फेको तमाशा देखो, पैसे द्या, काम करून घ्या. आणि इथं खाजगी लोकांचा तर लई ते RTOमध्ये भरणा आहे. अगदी बिंदास ते खुर्चीवरती बसलेले असतात, बिंदास पेपर तपासतात, बिंदास पैसे हीच घेऊन चालू असतं आहे काम. आणि मग हे RTOवाल्यांना कसं चालतं आहे? निव्वळ पैशासाठी चालतं आहे हो, हे पैसे खाण्यासाठी. मग जर ह्यानी मौखिक भाषेची परीक्षा घेतली तर हा व्यवसाय स्थानिकांचा आहे आणि शासन त्याला भाडं ठरवून देतं. कामधंदा लागेपर्यंत त्याला ते परमिट असतं. कुठं नोकरी लागली की ते परमिट जमा करायचं असतं. परंतु दहिसर RTOमध्ये असा कुठलाही विचार केला जात नाही. अधिकारी पैसे खातात आणि बिंदासपैकी हे काम केलं जातात. ज्याचे पेपर ओके आहेत, खरोखरच तो राहतोय, खरोखरच त्याला रिक्षा चालवायची आहे, ती काय इथं प्रतिज्ञापत्रसुद्धा तिथं कोरी मिळतात हो, ज्याला आपण कोर्टाची प्रतिज्ञापत्र म्हणतो ते. आणि हेच गुरु लोक हातानं भरतात त्याचं नाव पेन्सिलनं प्रतिज्ञापत्र. म्हणजे जे रिक्षा करताना मी कुठं नोकरीला नाही किंवा माझे काय खोटी कागद, अहो हातानंच हे लिहितात सगळे. म्हणजे कशाचा काय कुणाला पत्ता नाही. फक्त इथं पैशावरती बाजार चालतो. आणि अगदी भाईंदरचे सुद्धा बिल्लेसुद्धा तिथं मारतात. अहो ठाण्याचे एक एक बिल्ले तिथं मारलेले आहेत. म्हणजे UPचं लायसन आहे का कुठलं, म्हणजे एवढ्या पद्धतीनं कायदे तोडले जातात आणि इथं काम केले जातात. मग ह्या RTOवाल्यांची हे चाललं आहे कसं काय आहे? जनतेनंच आता तक्रारी करायला पाहिजेत. जनतेनं तक्रार केल्या आणि त्यांना पकडून दिल्या तर ह्यांच्या नोकऱ्या गेल्या तरच थोडा काहीतरी फरक पडेल. पण दहिसर RTOमध्ये एवढा लफडा आहे, बाहेरची माणसं, खाजगी माणसं प्रत्येक साहेबांना ठेवलेली बिंदास त्या RTOमध्ये असतात. ते फिटनेस आहे ना आपलं वाहन पासिंग झाल्यानंतर फिटनेसच्या समोरच्या झोपड्यात मिळतात हो. तिथं 500-700 रुपये घेतल्याशिवाय फिटनेसचा हात लावून देत नाही. त्यांचे गुरु लोक फिटनेससाठी पैसे घेतात आणि तिथं द्यायचे आणि त्यांना मग बाहेर आणून द्यायचं. आता मुळात म्हटलं तर फिटनेसच लागत नाही. ऑनलाईनचं QR कोडवालं फिटनेस आहे आणि एम परिवहनला जोडलेलं असतं ते. शेवटी इकडं यांनी पैसे बी खायचे आणि शासनानं मात्र सगळ्या वाहनांच्या फी कर वाढवायचं, म्हणजे सर्वसामान्य लोकांची, गोरगरिबांची पिळवणूक केली जाते. हेही मात्र तितकंच खरं आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. माहिती कळाली, जनतेला जर माहिती कळाली तर काहीतरी निष्कर्ष तरी निघेल. पण हा लफडा इथं मात्र जोरात चालू असतो, हे मात्र कोणी विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.